Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्ते, मी ॲडव्होकेट झीनत प्रधान धाराशिवमधून बोलत आहे. मी गेले 8 वर्ष झालं धाराशिव जिल्हा कोर्टामध्ये क्रिमिनल लॉयर म्हणून काम पाहते. त्याचबरोबर फ्रीडम फाउंडेशन उस्मानाबाद धाराशिव हे एक सामाजिक संस्था आहे. सामाजिक जबाबदारी जपणारी नॉन गव्हर्मेंट संस्था आहे. त्याची मी अध्यक्ष म्हणून काम पाहते. त्या संस्थेच्या माध्यमातून समाजामध्ये मानव अधिकार व त्याचे संरक्षण करण्यासाठी मानव अधिकारांचे प्रचार व प्रसार करण्याचं काम करते ही संस्था. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीवरती जर त्याचे ह्युमन राईट्स व्हायलेट होत झाले असेल किंवा होत आहेत, तर त्या व्यक्तीला आपण लीगल सपोर्टही देत आहोत. याआधी 2019पासून आपण भरपूर या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. आता तसेच या संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबविण्यात येणार आहेत. त्यामध्ये समाजामध्ये प्रत्येक स्तरावरती विकास होण्यामध्ये मदत होईल. यामध्ये विविध कार्यशाळा घेण्यात येईल. गावामध्ये जाऊन त्या गावामध्ये कोणत्या अडचणी आहेत त्याचा अभ्यास करून त्या गावांमध्ये त्यांना त्या अडचणी दूर करण्यासाठी मदत करण्याचंही काम ही संस्था करणार आहे. लवकरच या संस्थेच्या माध्यमातून आपण एक वर्कशॉप ऑर्गनाईज करतोय, ॲट्रॉसिटी अवेअरनेस वर्कशॉप म्हणून. तर या वर्कशॉपमध्ये आपण प्रत्येक स्तरातल्या व्यक्तींना, प्रत्येक समाजातील व्यक्तींना आपण बोलावून त्यांना या ॲट्रॉसिटीबद्दल गैरसमज असतील किंवा काय प्रश्न असतील तर ते गैरसमज दूर करणे, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊन या कायद्याचा वापर योग्य प्रमाणे, ज्याच्यासाठी हा कायदा तयार केलेला आहे त्यासाठीच त्याचा वापर होण्यास गरजेचं आहे. त्याची ताकद ठेवण्यासाठी आपण त्या कायद्याचा आपण मान सन्मान राखलं पाहिजे आणि त्यासाठी हे एक अवेअरनेस कॅम्प आपण घेत आहोत. लोकांमध्ये अनेक प्रश्न ह्या ॲट्रॉसिटी कायद्याबद्दल आहे. मध्यंतरी सरकारनं थोडंसं या कायद्यामध्ये काय फेरबदल करण्याचा प्रयत्न केला होता, परत ते रिस्टोअर करण्यात आलेलं आहे. तर त्यामुळं लोकांमध्ये थोडंसं संभ्रमात निर्माण झालेले आहे. तर ते दूर करण्याचा प्रयत्न ह्या वर्कशॉपमधून आपण करत आहोत. अधिक यामध्ये असं आहे की हे वर्कशॉप झाल्यानंतर आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये एक मॉनिटरिंग कमिटी तयार करतोय. ह्या ॲट्रॉसिटी केसेसवरती मॉनिटरिंग करणारी एक कमिटी असेल 10 ते 12 लोकांची आणि ही लोक त्या ॲट्रॉसिटी केस एखादी कुठं घडत असेल केस, तर त्या केसवरती संपूर्णपणे मॉनिटरिंग करेल. ते केस लॉन्च होण्यापासून ते शेवट निकाल लागेपर्यंत त्या केसचा फॉलोअप घेतील, अशी एक आपण कमिटी तयार करतोय. त्यामागचा हा एक उद्देश आहे. त्याचबरोबर येत्या ह्या 2 मार्चला आपली धाराशिवमधील संविधान संरक्षण समिती एक जाहीर व्याख्यान ठेवलेली आहे. त्या व्याख्यानमध्ये आपण संविधानाचं संरक्षण किंवा त्या संविधानाचं महत्त्व ह्या संदर्भात आपल्याला त्या कार्यशाळेमध्ये माहिती मिळेल. त्या संदर्भात फ्रीडम फाउंडेशन उस्मानाबादच्या वतीने गाव दत्तक घेऊन त्या गावामध्ये गावाचा सर्वांगी विकास करण्याचा एक ध्येय साधलेलं केलेलं आहे. तर ते ध्येय साधण्यासाठी आपण गावामध्ये जाऊन आधी त्यांचं सर्वे करतो आणि त्या गावामध्ये कुठल्या गोष्टींची गरज आहे, काय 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 आपल्याला करावं लागणार त्याचा अभ्यास केल्यानंतर सरपंचाशी भेटून त्यांची सभेमध्ये त्या गाव दत्तक घेण्याची प्रक्रिया पूर्ण करून मग ते गावामध्ये आपण आपली फ्रीडम फाउंडेशनच्या वतीने काम आपण सुरू करणार आहोत. तर हा एक उपक्रम आहे जेणेकरून गावामध्ये काय अडचणी आहेत, आपली तरुण पिढी आहे त्यांना काय अडचणी आहेत, लहान मुलं आहेत शाळेमध्ये काय अडचणी आहेत, गावामध्ये गावकरी आहेत, वृद्ध लोक आहेत त्यांचे काय अडचणी आहेत, गावामध्ये व्यसनाधीन किती आहेत, गावामध्ये काय कमतरता आहे, गावामध्ये कोणती हेल्थ इश्यूज आहेत, हेल्थ सर्व्हिसेस उपलब्ध आहेत की नाहीत, हे सगळं बघून गाव स्वच्छतेचा सुद्धा आपण त्यामध्ये मोठं महत्त्व देऊन ते काम त्यावरती आपण काम करणार आहोत. तर फ्रीडम फाउंडेशन हे गाव दत्तक घेऊन त्या गावाचा सर्वांगी विकास करण्याचा एक ध्येय फिक्स केलेलं आहे. तर त्या येत्या काळामध्ये त्याचं आपण काम सुरू करत आहोत. त्याचबरोबर ह्या गावातले लोकांचं जे मानसिक आरोग्य आहे ते सुदृढ बनवण्यासाठी आपण आनापान विपासनाचं सुद्धा आपण तिथं आपण वर्कशॉप घेणार आहोत. त्या लोकांना आनापाना विपश्यना त्याचं महत्त्व आणि ते कसं करावं, ते त्यांचं ते वर्कशॉप त्यांची डेली रुटीनमध्ये ते कसं त्यांनी सहभाग करतील ह्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. तसंच ह्या मध्ये लवकरच आपण ह्या कार्यक्रमाला आपण सुरू करत आहोत. त्याचबरोबर सर्व जे गावातली लोकं आहेत त्यांना आपले कायद्याचे महत्त्व, आपल्याला काय काय संविधानानं कायदा अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा वापर आपण कसं करावं, कुठे करावं आणि कोणत्या गोष्टीला बळी पडू नये, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण त्यांच्या हेल्थ इश्यू जे आहेत त्यांचं फिजिकल हेल्थ, मेंटल हेल्थ आणि गावामध्ये एन्व्हायरोमेंटल जे हेल्थ आहे ते ह्या सर्व गोष्टीवर काम करून ते एक आदर्श गाव तयार करण्याचा एक स्वप्न ही संस्था घेऊन चालत आहे. तर येत्या काळात त्या कामाला सुरुवात होणार आहे. तर ही संस्था आहे. त्याचबरोबर आपण येणाऱ्या काळामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा या संस्थेची शाखा काढून तेथील लोकांना सहकार्य करून तिथल्या लोकांचं सुद्धा असंच एक गाव दत्तक घेऊन त्यांचा विकास करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन करायचं हा एक हेतू आपण घेऊन चालत आहोत. तर त्याचाही प्लॅन आपण करत आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या फ्रीडम फाउंडेशनच्या वतीनं करत आहोत. तर अपेक्षा आहे की या जिल्ह्यातील लोक आणि इतर जिल्ह्यातील लोक जिथं आम्ही हे चांगले विचार घेऊन चाललेले आहोत, तर चांगले विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी आपले नागरिक, आपले गावातील नागरिक, गावकरी लोक हे आम्हाला सहकार्य करतील अशी आशा आहे. आणि ही जे स्वप्न ही संस्था घेऊन चालत आहे हे स्वप्न पूर्तीसाठी सगळ्यांचं सहकार्य लाभेल अशी आशा आहे. आणि बघू,
बेरोजगार लोकांसाठी आपण काय करणार?
बेरोजगार लोकांसाठी सगळ्यात आधी आम्ही सर्वे करतोय की कोणत्या क्वालिफिकेशनची लोकं बेरोजगार आहेत आणि त्यांच्या क्वालिफिकेशन अनुसार आपण त्यांना गव्हर्नमेंटमधील जे व्होकेशनल ट्रेनिंग्स आहेत किंवा स्कीम्स आहेत त्यांची आधी माहिती देणार आहोत. जर त्यामध्ये ते फिट होत नसेल तर स्वयं एक ग्रुप करून त्यांचं स्वयंरोजगार ते कसं उपलब्ध करतील ह्यांना आपण मार्गदर्शन देणार आहोत.
आज महाराष्ट्रामध्ये महिलांना लाडकी बहीण योजना दिली आहे आणि त्यांना अन्नधान्य पण ते देत आहे, त्याच्यावर जनतेला काय परिणाम होणार?
लाडकी बहीण योजना जी आहे हे फक्त लहान मुलाला जशी आपण लॉलीपॉप देतो आणि शांत करतो त्या पद्धतीचं हे आहे. त्यांना मुख्य ध्येयापासून भरकटत लावणारी ही स्कीम आहे ॲक्च्युली. कारण हे जे पैसे देतात हे 1500 किंवा 2000 हे जे पैसे त्यांना मिळतात हे एखादी गोष्टी त्यांच्या पूर्ती तर करू शकतात, पण आयुष्यात अनेक गोष्टी लागतात, त्यामध्ये त्यांची मोठे स्वप्न आहेत. हे जे 1500 रुपये ते देतात त्यांनी फक्त 1500 रुपयेपर्यंत स्वप्न बघायचं, त्यांच्या स्वप्नाला त्यांनी असं एक जेलमध्ये बंद करून ठेवलेलं आहे, त्याच्या पलीकडे त्यांनी स्वप्न पाहू नये असा हा उद्देश आहे सरकारचा. कारण महिलांचं स्वप्न आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देणं, उच्च शिक्षण देणं, डॉक्टर इंजिनियर करण्याचे स्वप्न हे पाहणार नाहीत, का तर त्यांना 1500 रुपयामध्ये ते बांधून ठेवलेले आहे. तर महिलांनी हे स्कीमच्या लालसापोटी न पडता आपल्या मुलांचं, आपलं भवितव्याचा विचार त्यांनी केलं पाहिजे आणि सरकारकडं मागणी केली पाहिजे की आम्हाला 1500 नको पण 15वीपर्यंत शिक्षण मोफत दिलं पाहिजे आमच्या विद्यार्थ्यांना. शिक्षण दिल्यानंतर त्यांच्यामध्ये स्किल, आता फक्त डिग्री घेऊन चालत नाही तर त्याला एक्स्ट्रा स्किल लागते, एक्स्ट्रा ट्रेनिंग लागते, त्या ट्रेनिंगचंही त्यांनी ट्रेनिंग दिलं पाहिजे मोफतमध्ये आणि नोकरी उपलब्ध करून दिलं पाहिजे. कारण शिक्षण आणि ट्रेनिंग घेतल्यानंतर माणूस घरी बसून राहू शकत नाही आणि जर बसलं तर त्याचा त्या शिक्षणाचा उपयोग नाही. तर नोकरी उपलब्ध करून देणं, त्याचं पोट पाण्याचं त्यानं स्वतःच्या हिमतीवर, त्यानं स्वतः कुणासमोर मान खाली न वाकवता, कुणासमोर हात न पसरवता आपली शिक्षणाच्या जोरावरती, आपल्या स्किलच्या जोरावरती आपलं आणि आपल्या परिवाराचं भरणपोषण त्यांनी त्याला करता यावं अशी उपलब्धता सरकारनं करून दिलं पाहिजे. ह्याची मागणी सर्व स्तरातून होणं गरजेचं आहे.
आज बेरोजगारी वाढली आहे, मुलासाठी तुम्ही काय सांगाल?
आता प्रश्न एवढा मोठा आहे की बेरोजगारी इतकी वाढलेली आहे की लोक लाखोमध्ये आंदोलन करत आहेत, पण त्यांच्यासाठी सरकार फक्त आश्वासन देत आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. नोकऱ्या असूनसुद्धा नोकरी देत नाही आहेत. दुसरी गोष्ट, वेकेन्सीज भरपूर आहेत पण त्यावरती त्यांनी भरती करत नाही आहेत. त्या वेकेन्सीजमध्ये वेकेन्सी तसंच पडून राहतात. शिक्षण क्षेत्रामध्ये तसंच आहे, शिक्षकांची वेकेन्सी आहेत, सगळ्या ठिकाणी, सगळ्या रेल्वेमध्ये वेकेन्सी आहेत आणि इतकं शॉर्ट स्टाफ आहे की लोकांना त्याची सुविधाचा जो लाभ, ते पैसे भरून लाभ घ्यायचा प्रयत्न करतात, ते लाभ त्यांना भेटत नाही. ते लोकांची अडचणी तर आहेतच, पण वेकेन्सी असूनसुद्धा सरकार हे भरत नाही. का भरत नाही हा एक मोठा प्रश्न आहे. आणि हे जे बेरोजगार लोक आहेत ह्यांनी खरं तर हे जन आंदोलन करून सरकारला एकदाचं त्यांना एक सबक दिलं पाहिजे की तुम्ही आमचं ऐकत नाही तर आम्ही तुमचं ऐकणार नाही आणि आमचं काम हे झालंच पाहिजे तरच आम्ही तुमचं ऐकू, किंवा आम्हाला आमच्या हक्काचं आम्हाला काम पाहिजे, आम्हाला आमच्या हक्काचं आमची रोजीरोटी पाहिजे, ह्यासाठी त्यांनी जन आंदोलन करावं आणि सरकारशी भांडत राहावं. कारण एवढ्या मोठ्या संख्यावरती स्वतःच्या पायावर त्यांनी किती वडापावचा गाडा काढा म्हणतात, वडापाव किती लोक खातात आणि किती मिळतं त्यावरती. बरं, त्या वडापावच्या गाडा घालणारा माणूस, त्याचे मोठे स्वप्न नाही आहेत का? त्यानं बघू नये का त्याचा मुलगा इंजिनियर व्हावा, त्याचा मुलगा डॉक्टर व्हावा, सायंटिस्ट व्हावा, असं त्यानं स्वप्न बघू नये का? मग ह्याचं शिक्षण काय उपयोगाचं? मग तेच मी म्हणते की शिक्षण मोफत करा, ट्रेनिंग द्या, स्किल्डफुल जे ट्रेनिंग लागतं ते ट्रेनिंग द्या आणि त्यांना काम उपलब्ध करून द्या. आपल्याकडे काम भरपूर आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये वेकेन्सी आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला स्टाफ लागतो आपल्याला. मग तुम्ही तिथं काम उपलब्ध, पोस्ट उपलब्ध करा ना, तुम्ही निर्माण करा तिथं जागा आणि विद्यार्थ्यांना द्या काम.
आज भारतामध्ये खाजगीकरण होत आहे, त्यावर तुम्ही काय सांगाल?
खाजगीकरण हा जो गव्हर्नमेंटमधले जे आहेत ते सगळ्यात वाईट परिणाम खाजगीकरणाचा होते ते शैक्षणिक संस्थेवरती होतो. कारण लोक आपल्याकडे खूप गरीब परिस्थितीतून जे विद्यार्थी येतात त्यांना खाजगी शाळेमध्ये जाणं शक्य नाही आहे. कारण खाजगी शाळा फक्त फीज घेत नाही, तर त्याच्याबरोबर त्यांना हाय हाय फॅमिली लागतं, इंग्लिश बोलणारी फॅमिली लागते, पुस्तकं, वर्कशॉप, वर्कबुक्स वगैरे. आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आमच्याकडे 4 पुस्तकं, 4 वह्या होत्या, त्यातून आम्ही शिक्षण घेत होतो. पण आज एका सब्जेक्टचे 4-4, 5-5 पुस्तकं, वह्या तयार केलेले आहेत आणि वह्याची किंमत आपल्याला माहीत आहे, एवढं महाग झालेलं आहे. प्लस त्यांच्यामधूनच पुस्तकं वह्या घ्यायच्या शाळेमधूनच, त्या शाळेमधूनच त्यांनी युनिफॉर्म घ्यायचे, गणवेश घ्यायचे, तिथूनच बूट सॉक्स घ्यायचं, तिथूनच पेन पेन्सिल घ्यायचं. आणि त्यांनी मात्र हे शिक्षण हे की नाही ज्ञानाचं मंदिर आहे, पण ह्यांनी व्यवसायाचं एक अड्डा करून ठेवलेला आहे शिक्षण. म्हणून प्रायव्हेटायझेशन जे शिक्षणामध्ये झालेलं आहे ते खूप मोठं देशाचं नुकसान करणारी, येणारी पिढीला खूप मोठं नुकसान होणारं गोष्ट आहे हे. खाजगीकरण करत असताना जर तुम्ही फॅक्टरीज म्हणत असाल, इंडस्ट्रीज म्हणत असाल, ठीक आहे, तुम्ही आणता, इन्व्हेस्ट होतात, तिथं काम उपलब्ध होतं, पण ते कामाची क्वालिटी आपल्या लोकांना कोणती क्वालिटी, कोणती पोस्ट देतात हे महत्त्वाचं आहे. तिथं तुम्ही जर लेबर वर्कच देत असाल, कितीही शिकलेला माणूस आहे, पण फक्त तुम्ही लेबर वर्क देत असाल तर मग आमची इंटेलेक्च्युअल लोकं कुठं जाणार? इंटेलेक्च्युअल लोकं पण आपल्या देशामध्ये आहेतच, ती लोकं कुठं जाणार? त्यांचं शिक्षण ते घेऊन, शिक्षण घेऊन जर त्यांनी लेबर वर्क करत असेल तर त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतच होतो, प्लस त्यांचं जीवन ते कसे जगणार ना? तर इतकं वाईट परिस्थिती आहे की त्यांनी गव्हर्नमेंट जे प्रायव्हेटायझेशन करतं ना, ते कंपनीला कंडिशन केलं पाहिजे की एवढे टक्केवारीचे लोकं आमच्या ह्या हाय पोस्टला राहतील, एवढे टक्केवारीचे लोकं हे सेकंड क्लासला राहतील, त्यांच्या क्वालिफिकेशनप्रमाणे, त्यांच्या स्किलप्रमाणे पर्सेंटेज ठरवून घेऊनच त्यांनी जागा द्यावी किंवा ते प्रोजेक्ट घालायला परमिशन द्यायला पाहिजे.
याचा ही खाजगीकरणाला तुमच्या संघटनेला विरोध असेल का?
आमचं विरोध कुठं आहे? जिथं आपल्या देशातल्या लोकांचं किंवा युवाचं नुकसान होते त्याच ठिकाणी आमचं विरोध आहे. शिक्षणाला आम्हाला पूर्ण विरोध आहे. शिक्षण पूर्ण गव्हर्नमेंट हे मोफत दिलं पाहिजे. शिक्षण प्रायव्हेटायझेशनला आमचं 100% पूर्ण विरोध आहे.